नमस्कार मित्रांनो, अशक्य वाटणारी योजना शक्य करून दाखवली. तर काय आहे बातमी हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राजकारणात आल्यापासून मी कोणताही पक्ष बदललेला नाही. पहिल्या दिवसापासून राज्यातील जनता हा माझा पक्ष राहिला आहे. मी पूर्वीही जनतेचा होतो आणि आजही जनतेचा आहे, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. अजित पवार यांनी यांच्या अधिकृत ट्विटद्वारे हा व्हिडिओ ट्विट केला आहे. या व्हिडिओत त्यांनी राज्यातील अर्थसंकल्पातील विविध मुद्द्यावर भाषण केलं आहे. तसेच यावेळी त्यांनी विरोधकांनाही टोला लावला आहे. अजित पवार नेमके काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. माझ्या महाराष्ट्रवासियांनो, मी काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्पना सादर केला आहे, तो तुम्ही सर्वांनी पाहिला असेलच. राज्याच्या अशा प्रकारच्या ऐतिहासिक अर्थसंकल्पना सादर करण्याचे भाग्य मला लाभले, याच मला अर्थ अभिमान आहे. या अर्थसंकल्पनात माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा केले जाणार आहेत. या योजनेवर राज्य सरकार प्रतिवर्ष 46,000 कोटी रुपये खर्च करणार आहेत. आजवर आपण पाहत आलोय की प्रत्येक कुटुंबातील आई स्वतःवरील खर्च शक्य तितका काटकसर करत असते, पण आपल्या मुलाबाळांना काही कमी पडणार नाहीत याची काळजी ती घेत असते. परंतु काही वेळा परिस्थितीच अशी निर्माण होते की आर्थिक अडचणीमुळे घरातील मुलांकडे जास्त लक्ष दिलं जातं आणि नेमकी मुलींकडे दुर्लक्ष होतं. मात्र मला आशा आहे की माझ्या लाडक्या बहिणी या योजनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या अर्थसहाय्यामुळे राज्यातील माता भगिनींची ही विवंचना निश्चित दूर होईल. त्या आर्थिक दृष्ट्या अधिक शक्त आणि स्वावलंबी होऊ शकतील. माझ्या मनस्वी इच्छा आहे की राज्यातील प्रत्येक महिला आर्थिक सामाजिक दृष्ट्या सक्षम व्हावी, स्वतःच्या पायावर उभा राहावी. कुठल्याही महिलेला असं वाटू नये की आपल्या दैनंदिन गरजासाठी वडील, भाऊ किंवा नवऱ्यांवर अवलंबून आहोत. त्यामुळेच ज्यावेळी माझी लाडकी बहीण या योजनेचा विचार करतो तेव्हा मला ही योजना म्हणजेच महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने टाकण्यात आलेला अत्यंत क्रांतिकारी पाऊल वाटते. आमच्या सरकारने आपल्या अनुभवाच्या जोरावर हे अशक्य वाटणारं काम शक्य करून दाखवलं आहे. एवढंच नाही तर राज्यातील माता भगिनींनी पुरुषांच्या तुलनेत कुठेही मागे राहणार नाहीत. एवढंच नाही तर राज्यातील माता भगिनींनी पुरुषांच्या तुलनेत कुठेही मागे राहणार नाहीत हे सुनिश्चित करण्यासाठी इतर अनेक पाऊल उचलण्यात आलेले आहेत. अर्थसंकल्पनात राज्यात 25,000 नवीन उद्योगाची उभारणीसाठी देखील आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे त्यापैकी 30% युनिटमध्ये महिलांना उद्योजकांना सहाय्य केलं जाणार आहे. महिलांना ई पीक रिक्षा चालवण्यास सक्षम बनवलं जाणार आहे.
शिवाय शाळा कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या मुलींना देखील मोफत शिक्षण दिले जाणार आहे. आणखी एक महत्त्वाची योजना म्हणजे युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या राज्यातील तरुण तरुणींना उद्योग प्रशिक्षण आणि सोबत 10,000 रुपयापर्यंत स्टायपेंड दिला जाईल. सक्षमीकरणाच्या बरोबरीनं राज्याच्या आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा जपण्याचा आणि पुढे नेण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यासाठी आपल्या वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदायिक महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. पंढरपूर वारकरी जागतिक नामकरण मिळावं यासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव मांडवणे, वारकरीतल्या मुख्य पालखीतील दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये देणे असे अनेक महत्त्वाचे निर्णय आम्ही घेतले आहेत. राज्यातील वारकरी बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणे आणि वारकरी सांप्रदायिक परंपरा पुढच्या पिढीपर्यंत समर्थपणे नेणे यासाठी मी आणि राज्य शासन बांधले आहे. तुम्ही पाहिलं असेल की अनेक नकारात्मक निगेटिव्ह लोक या अर्थसंकल्पनावर आरकरण टीका करत आहेत. त्यांच्याकडून अर्थसंकल्पना वाईट असल्याचं सांगितलं जातं. काहीकडून या बजेटला लबाडच्या घरचं आवरताना आणि अजूनही बरंच नाव ठेवून हिनवलं जाते. मला फक्त इतकं सांगायचं आहे की लोकांमध्ये आणि तुमच्या अजितदादांमध्ये हाच फरक आहे की ते राजकारण करणारे आणि तुमचा दादा काम करणार आहेत. अजूनही एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की ती म्हणजे राजकारण आल्यापासून मी कोणतेही पक्ष बदललेला नाही, पार्टी बदललेली नाहीत. अगदी पहिल्यापासून राज्यातील जनता हा माझा पक्ष राहिला आहे. मी पूर्वीही जनतेचा होतो आणि आजही जनतेचा आहे. मी जे काय करतो त्यामध्ये जनतेचा हिताचा विचार करतो. राज्यातील जनतेच्या विकासाचा चालखा अधिक गती कशी देता येईल याचा विचार माझ्या डोक्यात कायम सुरू असतो. राज्यातील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी दृष्टीत समोर ठेवून त्याचा विचारातून हा अर्थसंकल्प बनवण्यात आला आहे, असे अजित पवार म्हटले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.